पण एक गोष्ट नक्की की आमच्या दोघांमध्ये जो काही अंतर पाठ होता तो अनाजी पंतने दूर केला आता अक्षता टाकण्याची काय तुमच्याकडनं अपेक्षा नाहीये एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी आणि मला कल्पना आहे आज मला कल्पना आहे की अनेक बुवा महाराज हे बिझी आहेत कोण लिंब कापत कोण टाचण्या मारतय कोण गावी जाऊन अंगारे दुपारे करत असेल रेडे कापत असतील सगळ्यांना सांगतो या सगळ्या भोंदूपणा विरुद्ध माझ्या आजोबांनी लढा दिला होता आणि त्यांचे आम्ही वारसदार म्हणून तुमच्यासोबत उभे ठाकलेलो आहोत <laughs> नाही सगळं आपणच करून ठेवलेलं आहे भाषेवरनं जेव्हा एखादा विषय निघतो तेव्हा तो केवळ वरवरचा धरून चालणार नाही मधल्या काळामध्ये अगदी दोघांनी म्हणजे मी काय राजनय का आपण सगळ्यांनी या नद्रष्टांचा अनुभव घेतलेला आहे वापरायचं आणि फेकून द्यायचं आता आम्ही दोघं मिळून तुम्हाला फेकून देणार आहोत आजपर्यंत वापर करून घेतला अरे डोक्यावरती जर हो था था। का शिवसेना प्रमुख नसते तर तुम्हाला ओळखत कोण होतं या महाराष्ट्रामध्ये कोणत्या भाषेत बोलत होतात अगदी राज तू सगळ्यांची शाळा काढली मला एकच एका प्रश्नाचं उत्तर पाहिजे मोदींची शाळा कोणती सगळ्यात उच्च शिक्षित आहेत पण हे जे काय यांची मध्यंतर मी बोललो ना भाजप ही अफवांची फॅक्टरी आहे मधल्या काळात त्यांनी सुरू केलं होत उद्धव ठाकरेने हिंदुत्व सोडलं हिंदुत्व ही कोणत्याही भाषेची मक्तदारी नाही आम्ही अस्सल मराठी तुमच्याही पेक्षा जास्त कडवट कट्ट देशाभिमानी हिंदू आहोत तुम्ही काय आम्हाला हिंदुत्व शिकवताय अरे ब्याण्णव त्र्याण्णव साली जेव्हा जे काय घडलं देशद्रोही मातले होते तेव्हा मुंबईतल्या ते अमराठी लोकांना सुद्धा हिंदू म्हणून माझ्या शिवसैनिकांनी शिवसेना प्रमुखांच्या शिवसैनिकांनी मराठी माणसाने वाचवलेलं आहे आणि देवेंद्र फडणवीस आज जे बोललेत बातमी आले सगळीकडे मी इकडे बातम्या आणल्यात भाषेच्या नावाखाली गुंडगिरी सहन केली जाणार नाही जर महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस न्याय मागण्यासाठी आंदोलन करत असेल आणि त्याला जर का तुम्ही गुंड म्हणत असाल तर आम्ही गुंड आहोत आहोत आम्ही गुंड न्याय मागणं म्हणजे गुंडगिरी नाहीये आणि जर का गुंडगिरी केल्याशिवाय तुमच्या दरबारी न्याय मिळत नसेल तर आम्ही गुंडगिरी करूच पण हे सगळे राजकीय वाडगे देवेंद्र फडणवीसांची आजचं वक्तव्य म्हणजे मला संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या वेळेला पाटलांनी केलेलं एक वक्तव्य आठवते हो हे असेच तेव्हाचे जो दिल्लीत बसतो त्याचे पाय चाटणारे इथले राज्यकर्ते असतात ते त्यांना मी बाडगे म्हणतोय त्यांना मी बाडगे म्हणतोय कारण संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये मुंबई आपल्याला आपण मिळवली आपण म्हणजे आपण मराठी माणसांनी तेव्हाही तत्कालीन जे सत्ताधारी होते होय अगदी काँग्रेस होतीच ना तेव्हा सत्तेवर मुंबई मराठी माणसाला जायला तयार नव्हती आणि तेव्हा सुद्धा एक मराठी माणूस म्हणजे आज जे बोलतात ना आम्ही मराठी नाहीत का अरे तुम्ही नुसतं नावाने मराठी आहात तुमच्या अंगात मराठी आहे की नाही आता तपासावं लागेल आणि सखा पाटील बोलले होते यावस चंद्र दिवा करो मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही कशी नाही मिळत झुकवलं वाकवलं गुडघ्यावरती आणलं मराठी माणसांनी आणि मुंबई आपल्या हक्काची तुम्ही आता जी घोषणा घेतली ना दिली ना ती मुंबई आपल्या हक्काची आपण लढून आपण मिळून घेतली कशासाठी हा सगळा तुम्ही घोळ घालता आहात पण याच्या मागे मी जे माझ्या डोक्यात जो एक आहे पटतो की नाही बघा हे यांचं सध्या जे काय चालू आहे म्हणजे आधी आपल्याला सुद्धा वाटलं कारण तेव्हा मध्ये तीनशे सत्तर कलम होत ते हटवण्यासाठी शिवसेनेने पाठिंबा दिला आणि तेव्हा यांनी घोषणा दिली होती एक निशाण एक प्रधान एक विधान बरोबर आहे देश एक असला पाहिजे संविधान एक असला पाहिजे निशाण सुद्धा एकच तो आपला तिरंगा असला पाहिजे भाजपचं भांडी पुसायचं फडका असता का मारे फडक म्हणजे आमचा राष्ट्रध्वज नाहीये पण ते सगळं चाललंय एक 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 त्याच्यानंतर आता नवीन एक तुम्हाला काढलं वन नेशन वन इलेक्शन म्हणजे हळुवारपणाने हे सगळं काही एक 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 करत हिंदी हिंदू हिंदुस्तान हिंदू आणि हिंदुस्तान मान्य आहे पण हिंदीची सक्ती आम्हाला मान्य नाही तुम्ही किती कमी त्या करा हिंदीची सक्ती तुमचे सात पिढ्या उतरल्या तरी आम्ही लावू देत नाही मग एक फेक नरेटिव्ह पसरवायचं हे उद्धव ठाकरेच्याच काळातलं उद्धव ठाकरेच्याच काळातलं अरे उद्धव ठाकरे एवढं काम करत होता मग बघ कशाला गद्दारी करून ताने बोंबरलात तेव्हा पण मी अभिमानाने सांगेन माझ्या मंत्रिमंडळातले सहकारी इकडे बसले जितेंद्र आव्हाड आहेत आणखीन कोणी असतील मी मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रामध्ये मी मराठीची सक्ती केली होती आणि केलीच याचा मला अभिमान आहे काय केलं त्याच तुम्ही मराठी भाषा महाराष्ट्रामध्ये सक्तीची करावी लागते लागली का करावी लागली कोण आहेत आमच्या मराठीचे दुश्मन कोण आहेत पण महाराष्ट्र मार महाराष्ट्रामध्ये मराठीची सक्ती केल्यानंतर सुद्धा काही लोक कोर्टामध्ये गेले ती गुंडगिरी गे नाही होत पण आता कोणतरी एक तो भेडिया बिड काय भेडिया अस ना ही यांची सगळी पिलावळ आहे हो तोडा फोडा आणि राज्य करा आपण ज्या काही गोष्टी केल्या होत्या हे म्हणतात म्हणे शिवसेनेने आजपर्यंत काय केलं शिवसेना म्हणजे आता राज मी तुला माझ्या सोबतच घेतो कारण आपण तेव्हा एकत्रच होतो आता सुद्धा पुढे एकत्र चाललेलो <laughs> त्याच्यामुळे आपलं सगळं तेव्हाच म्हणतोय आपला एवढ्या वर्षाचा कालखंड मराठी माणूस मुंबई बाहेर नेला मराठी माणूस आम्ही मुंबई बाहेर नेला असं जर तुम्हाला वाटत असेल तर चौदा सालानंतर तुम्ही मुंबई आणि महाराष्ट्राचे जे काही लचके तोडले मुंबईतून सगळे उद्योगधंदे महाराष्ट्रातून उद्योगधंदे सगळे पळवले आर्थिक केंद्र गेलं हिरे व्यापारी गेला मोठमोठी ऑफिसेस गेली आपल्याकडे येणारे उद्योगधंदे जे आपल्या काळात येत होते ते कुठे गेले मग काय तेवढाच हिंदुस्थान किंवा तेवढाच सगळे हिंदू आहेत तेवढेच हिंदू आहेत आम्ही सगळं करत होतो केलं होत पण तुम्ही पहिल्या प्रथम गद्दारी आमच्यात गद्दारी करवलीत आणि तुम्ही आमचं सरकार पाडल ह्याचं कारण तुमचे जे मालक तिकडे बसलेले दोन जण दोन व्यापारी त्यांचे बूट चाटण्यासाठी तुम्ही हे सगळं करतात हे इतक्या वर्षाचं सगळं सहन करत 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 आपण आलो आपल्या देखत सगळे लसके तोडले जात आहेत आपल्या दोघांनाही भांडवलं जात आहे आणि नतद्रष्ट आपल्या डोक्यावरती बसतायत किती काळ सहन करायचंय प्रत्येक वेळेला काही झालं की भांडाभांडी लावायची आता सुद्धा तेच होणार म्हणजे आम्ही एकत्र येणार आल्यानंतर निवडणुकीपर्यंत एकत्र राहतील का सत्ता प्राप्ती काही जण जर म्हणतात की यांचं मराठीचा नाही म महापालिकेचा आहे अरे नुसता महापालिकेचा नाही तर आमच्या महाराष्ट्राचा आहे आम्ही महाराष्ट्रात सुद्धा काबीज करू आज तर निवडणुका नाही आहेत आमची सत्ता सत्तेवरती जे शिवसेना प्रमुखांनी सांगितलं अरे सत्ता काय सत्ता येते आणि सत्ता जाते पण आपली ताकद ही आपल्या एक एकजुटीमध्ये असली पाहिजे दर वेळेला संकट आलं की आपण सगळे मराठी एकवटतो आणि संकट गेलं की आपणच एकमेकांमध्ये भांडायला लागतो आता नको हा नष्ट पण आता करायचा नाहीये अजिबात करायचं नाहीये कारण गेल्या विधानसभेत त्यांनी जे काय केलं बटेंगे तो कटेंगे आपल्याला काय वाटलं होतं की हिंदू हिंदू मुसलमानांमध्ये करताय हिंदू मुसलमान तर केलंच पण त्यांनी खास करून केलं ते मराठ मराठी तर मध्ये केलं यांची नीती आहे ती अशीच आहे जे गुजरात मध्ये त्यांनी केलं गुजरात मध्ये गेल्याच्या गेल्या निवडणुकीत एक असा माहोल होता मला वाटतं मोदी तेव्हा त्यांच्या नंतर सेल नाही मला लक्षात नाही वातावरण असं पेटलं होतं गुजरात मध्ये की बस आता पटेल यांना आपटेल पण त्यांनी काय केलं बरोबर पटेलांना भडकवलं पटेलांना वेगळं केलं आणि पटेल तर सगळं एकत्र केलं हरियाणामध्ये पण तेच केलं जाट लोकांना भडकवलं जाट लोक एकत्र झाले त्यानं वेगळं केलं आणि जाटे तर सगळा जो काही समाज होता तो एकत्र करून तिकडे सत्ता प्राप्त केली महाराष्ट्रामध्ये तेच केलं मराठ्यांना उचकवलं आणि मराठी तर सगळा एकत्र केला बटेंगे तो कटेंगे ही भीती त्यांच्यामध्ये निर्माण केली की बघा ते एकत्र झालेत तुम्ही जर का फुटलात तर ते तुमच्या डोक्यावर बसतील झाले एकत्र मराठी माणूस मराठी माणसाची भांडला आणि दिल्लीचे गुलाम आपल्या डोक्यावरती राज्य करायला लागले आणि आपण त्यांच्या पालख्या व्हायच्या नुसते पालख्यांचे भय होणार की तुम्ही कधीतरी आपल्या माय मराठीला पालखीमध्ये सन, सन्मानाने बसवणार आहात बस झालं आता ह्यांची है जोखड फेकून दिली पाहिजे एकमेकामध्ये भांडून त्यांचे जे काही डाव आहेत ते करत असतात मी पेपरमध्ये बघितलं